हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जास्वंदीच्या फुलांविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जास्वंदीचे फूल जितके सुंदर दिसते तितके ते अधिक फायदेशीर असू शकते. जास्वंदामध्ये असे अनेक गुणधर्म आहेत जे त्वचेच्या आणि केसांच्या अनेक समस्या दूर करू शकतात आणि तुम्हाला चमकदार त्वचा आणि सुंदर केस देऊ शकतात. जर तुम्हाला तुमच्या ब्युटी रुटीनमध्ये जास्वंदाच्या फुलांचा समावेश करायचा असेल तर तुम्ही त्याची पावडर बनवू शकतात. जास्वंदाची पावडर ताज्या फुलांपेक्षा जास्त काळ टिकू शकते. तुम्हाला बाजारात जास्वंदाची पावडर देखील मिळेल, परंतु बाजारातील भुकटी पावडरमध्ये जास्वंदाचे प्रमाण खूपच कमी असते. तसेच त्यामध्ये केमिकल देखील वापरले जाते जे शरीरासाठी हानिकारक असू शकतात. हिबिस्कसच्या फुलांची पावडर कशी बनवायची ते आपण जाणून घेऊया. जास्वंदाच्या फुलांची पावडर बनवण्यासाठी साहित्य. जास्वंदाच्या फुलाची पावडर बनवण्याची पद्धत. त्वचेसाठी जास्वंदाची पावडर कशी वापरावी. केसांसाठी जास्वंदाच्या फुलांची पावडर बनवण्यासाठी साहित्य. जास्वंदाची फुले, जास्वंदाची काही पाने. जास्वंदाची फुलांची पावडर बनवण्यासाठी प्रथम त्यांना चांगले धुवून वाळवावे. सुकविण्यासाठी 1 ते 2 दिवस सूर्यप्रकाश लावावा किंवा पंख्याच्या हवेत 1 ते 2 दिवस वाळवावा. कोरडे करताना लक्षात ठेवा की त्यामध्ये ओलावा अजिबात राहायला नको. फुले सुकल्यावर मिक्सरमध्ये वाटून घ्या. वाटताना मिक्सर पूर्णपणे कोरडे असल्याची खात्री करा. पावडर झाल्यावर ही पावडर काचेच्या डब्यात ठेवण्याचा प्रयत्न करा. असे केल्याने ते दीर्घकाळ टिकते. ज्यावेळी जास्वंदाच्या फुलांची पावडर वापरायची असेल तेव्हा ही पावडर कोरड्या चमच्याने काढावी. ही पावडर 2 महिने आरामात टिकते. केसांमधील कोंड्याची समस्या कमी करण्यासाठी आणि केसांची वाढ होण्यासाठी जास्वंदाच्या फुलांच्या पावडरमध्ये 3 ते 4 चमचे लिंबाचा रस घालून घट्ट मिश्रण तयार करा. आता हे मिश्रण केसांच्या मुळांवर लावा. हे मिश्रण केसांवर 40 मिनिटे ते तासभर राहू द्या. यानंतर केस सामान्य पाण्याने धुवा. हिबिस्कसच्या फुलांची पावडर 15 दिवसातून एकदा केसांवर लावू शकता.